आपण कुस्ती लावायला चला आखाड्यामध्ये.
दत्ताभाऊ खोपडे, सामाजिक कार्यकर्ते भोलावडे, आपलं देखील या ठिकाणी आखाड्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे. दत्ताभाऊ खोपडे.
सचिन शेठ बांधण हो 11 झाला. इकडं नामदेव कब्जा घेतलेला इकडं रोहन पाटील वरती. एक लंगी भरतोय नामदेव कोकाटे, शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी, आंतरराष्ट्रीय पैलवान आहे. आकडीवर आकडी, शाबास. गार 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 कुस्ती चालायला लागली. टाळ्या पाहिजे, व्हायला पाहिजे कुस्तीवरती. हो, शाबास रोहन. कुंडी लावण्याचा प्रयत्न होता. डाव आणि प्रतिडावाची उधळण चालू आहे. अख्ख्या मैदानात धुरळा उडला का नाही? जरा टाळ्या वाजवा जोरदार पुन्हा एकदा. काय कुस्ती चालू आहे. वस्ताद आतमध्ये घ्या, तेवढे वस्ताद आतमध्ये घ्या कुस्ती. ही कुस्ती इकडे घेता का तुम्ही? हा. मंगेश आणि सुमित कुस्ती करा.
5 मिनिट द्या.
पलीकडं ज्योतिबा आणि विजय कुस्ती गुणांवरती लागते. बोला, जो पहिला गुण घेईल तो विजय. पलीकडं अतुल पानसरे आणि ओंकार मरगजे.
स्टेशनचे PSI
जो पहिला गुण घेईल तिकडा तो विजय होईल. सुमित आणि Mangesh.
त्याचप्रमाणे PSI Bhosale साहेबांना विनंती, कृपया आखाड्यामध्ये या ठिकाणी हजेरी लावायची आहे. चला, PSI Khutwad साहेब आणि PSI Bhosale साहेब.
अंगद बुलबुले
हलगीवाले, चला.
आणि पोलीस डिपार्टमेंटचे कर्मचारी आखाड्यामध्ये येतात. खुटवड साहेब आखाड्यात येतात.
आदरणीय भोसले साहेब, चला, पुढे चला.
आणि इकडं नामदेव कोकाटे विजय.